नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सर्वजण? आम्ही पण मजेत. तर हा स्वराचा व्हिडिओ होता, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर आज आम्ही वांग्याची भाजी बनवलेली, तर म्हटलं तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करावी. आम्ही तर ह्या पद्धतीने बनवतो, एकदम साधी सोपी, जास्त वाटण न करता तर केलेली भाजी आहे. तर म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर सर्वप्रथम मी वांगे चिरून घेतले आहेत, ते पाण्यात टाकून घ्यायचे, कारण पाण्यात नाही टाकले तर ते काळे पडतात, म्हणून ते सर्वप्रथम पहिल्यांदा पाण्यात टाकून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी सर्व वांगे कट करून घेणार आहे. सर्व वांगे कट करून झाले की मग मी तुम्हाला त्याचा मसाला दाखवते कशा प्रकारे घ्यायचा आहे. तर मी इथे लसूण, खोबरं आणि 7-8 लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि शेंगदाणे ते भाजून घ्यायचे आहेत. तर मी इथे मसाला दाखवते. तर मी काळा मसाला, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि आमचा घरचा मसाला घेतला आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट आहे, त्यात मीठ टाकून घ्यायचं आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि ती वांग्यात भरून घेणार आहोत आपण. सर्व प्रकारे अशा प्रकारे हा वांग्यात सगळा मसाला भरून घ्यायचा आहे. हे एकदम सोपं आणि पटकन होणारी रेसिपी आहे. कसं पटकन वाटण करायला वेळ नसतो, तर ह्या पद्धतीने केले तर पटकन भाजी होते. तर हे सर्व वांगे भरून घेतलं का त्यानंतर कढईत थोडंसं तेल टाकणार आहे मी. तेल टाकलं की त्यात लसूण खोबरं टाकून द्यायचं आहे आणि ते छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण काढलेला सर्व मसाला त्यात टाकून द्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यात थोडंसं पाणी टाकायचं. ह्या प्रकारे मसाला जर परतवला तर खूप छान भाजी होते आणि थोडंसं तेल सुटेपर्यंत हा मसाला परतू द्यायचा. त्यानंतर आपण जे वांग्यात भरलेलं कूट आहे ना शेंगदाण्याचा, ती वांगे टाकून द्यायचे त्यात आणि एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या याच्यावर गॅसवरती त्याला परतून द्यायचं थोडंसं. आणि त्यानंतर मग राहिलेला जो आपला शेंगदाण्याचा कूट आहे ना तो टाकून द्यायचा आणि वरून पाणी ओतायचं त्यात. तुम्हाला कसं पाहिजे तसं ओता, घट्ट पातळ काय पाहिजे भाजी तसं पाणी ओतायचं तुम्ही. आणि त्यानंतर मग थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून आणि झाकण ठेवून मंद गॅसवर होऊ द्यायचा. तर आपलं वांग्याची रेसिपी तयार आहे.